शौर्य पाटील यास न्याय मिळालाच पाहिजे, शौर्य पाटीलचे बलिदान वाया जाणार नाही अशा घोषणा देत विट्यात कॅन्डल मार्च काढला. खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील शौर्य पाटील या विद्यार्थ्याने शाळेतील शिक्षकांच्या जाचाला त्रासून नवी दिल्ली येथे आत्महत्या केली. विद्यार्थी आत्महत्या प्रकरणी दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी दिवंगत शौर्य पाटीलच्या छायाचित्रासह जस्टिस फॉर शौर्या, शौर्याच्या न्यायासाठी असे फलक हातात घेतलेले शेकडो लोक रस्त्यावर उतरले. यावेळी नागरिकांनी हातात पेटत्या मेणबत्त्या घेऊन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते पंचमुखी गणपती मंदिर मार्गे vita nagarpalika इमारत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पुन्हा शिवाजी महाराज चौकात घोषणा देत निषेध फेरी काढली. त्यानंतर तहसीलदार योगेश टोंपे यांना नवी दिल्ली येथे सेंट कोलंबस या शाळेच्या संबंधित 4 शिक्षकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी करणारे निवेदन देण्यात आले. दिवंगत शौर्य पाटील यांच्या परिवारातल्या सदस्यांसह आमदार suhas babar, माजी नगराध्यक्ष vaibhav patil, अनिल शेठ पाटील, माजी सरपंच लक्ष्मण पाटील, अभिषेक शिंदे, राहुल मंडले, अभिजित किर्दत, सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते, ॲडव्होकेट सचिन जाधव, दिलीप किर्दत यांच्यासह शालेय विद्यार्थी, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शौर्याच्या जाण्यानं खरं तर समाजाला एक वेगळ्या प्रकारचं मेसेज या निमित्तानं जातोय. शौर्यानं ज्या पद्धतीनं खरं हा निर्णय घेतला, तो निर्णय त्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेवटचं पाऊल म्हणून तो त्यानं घेतला, पण तो निर्णय आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखा निर्णय आहे. त्याच्या जाण्यानं प्रचंड मोठं दुःख या पाटील कुटुंबावर होतंय. त्याच्यावरतीच नाही तर पूर्ण आपल्या समाजामध्ये एक वेगळा या निमित्तानं मेसेज जातोय. आपण आपल्या मुलांशी वागतो, बोलतो, सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, सुसंस्कारी त्यांना ते राहिले पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्नशील करतो. आपली परिस्थिती असू दे नसू दे, आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शाळेत घालत असतो, त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळावं, स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा करावं अशी आपल्या सगळ्यांची भावना असते. पण आजची ही शिक्षण पद्धती आणि तिथल्या जे सगळे जे मॅनेजमेंट असतं याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात. त्या ज्या शाळेमध्ये तो शिकत होता दिल्लीमध्ये, अत्यंत प्रतिष्ठित शाळा आहे, अशा शाळेमध्ये असं प्रकार घडतो हेच मुळात फार मोठं आश्चर्य आहे. खरं तर त्याने इतकं टोकाचं पाऊल घेत असताना त्याने एका दिवसात हा कुठला निर्णय नक्कीच घेतला असेल. सातत्याने त्याच्या मनावरती अनेक प्रकारचे आघात झाले असतील, अनेक वेळा त्याला मानहानिकारक काही गोष्टीला सामोरं जावं लागलं असेल आणि मग त्यानं तो हा निर्णय घेतला असेल. खरं तर त्याचा निर्णय हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता चुकीचा वाटतोय, दुःखदायक वाटतोय, परंतु त्याचे जर आपण सुसाईड नोट आता सुहास बाबरांनी सांगितलं त्या पद्धतीने की त्याची जी सुसाईड नोट आणि त्याच्यातले ते सगळे शब्द रचना जर आपण बघितली तर त्याच्याला त्यांना एक मेसेज या निमित्तानं पुढच्या पिढीला किंवा दुसऱ्या मुलांना देतोय किंवा आपल्या पालकांना देतोय की पालकांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष न करता थोडं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. शाळेमध्ये वेळोवेळी हे असे प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत असतात, छोटे मोठ्या प्रमाणात घडत असतात, पण वेळोवेळी आपण त्याला थांबवलं पाहिजे.
खरं तर सगळ्यांसाठी हा दुःखदायक आणि क्लेशदायक हा प्रकार आहे. खरं ह्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांनी द्यावी अशी नक्कीच आपण प्रार्थना करू. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्यामुळे हे घडलंय त्या प्रशासनाला, त्या शाळेला, तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटला याची किंमत मोजावी लागली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा त्यांची झाली पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या परीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले सगळे जे संबंधित असतील यांच्याकडे त्यांनी पण बोललेत. आम्ही पण आमच्या परीने सगळे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या मते लवकरच या संदर्भात ठोस आणि कडक कारवाई होईल हे अशी आपण नक्कीच बाळगूया. परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता वाटत असेल, कुठेतरी मागं पुढे होत असेल तर आता जसं आपण कॅन्डल मार्च काढून इथं आलोय तसं आणखीन वेगळ्या प्रकारे जर ह्याची जाणीव त्यांना करून द्यायची असेल शासनाला तर नक्की आपण सगळे मिळून करूया, एवढंच या निमित्तानं मी निवेदन करतो. समाजाला एक वेगळ्या प्रकारचं मेसेज या निमित्तानं जातोय. शौर्यनं ज्या पद्धतीनं खरं हा निर्णय घेतला तो निर्णय त्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेवटचं पाऊल म्हणून तो त्यानं घेतला, पण तो निर्णय आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखा निर्णय आहे. त्याच्या जाण्यानं प्रचंड मोठं दुःख या पाटील कुटुंबावर होतं आहे. त्याच्यावरतीच नाही तर पूर्ण आपल्या समाजामध्ये एक वेगळा या निमित्तानं मेसेज जातो आहे. आपण आपल्या मुलांशी वागतो, बोलतो, सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, सुसंस्कारी त्यांना ते राहिले पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्नशील करतो. आपली परिस्थिती असू दे नसू दे, आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शाळेत घालत असतो, त्यांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळावं, स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा करावं अशी आपल्या सगळ्यांची भावना असते. पण आजची ही शिक्षण पद्धती आणि तिथल्या जे सगळे जे मॅनेजमेंट असतं याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात. त्या ज्या शाळेमध्ये तो शिकत होता दिल्लीमध्ये अत्यंत प्रतिष्ठित शाळा आहे, अशा शाळेमध्ये असं प्रकार घडतो हेच मुळात फार मोठं आश्चर्य आहे. खरं तर त्यानं इतकं टोकाचं पाऊल घेत असताना त्याने एका दिवसात हा कुठला निर्णय नक्कीच घेतला असेल. सातत्याने त्याच्या मनावरती अनेक प्रकारचे आघात झाले असतील, अनेक वेळा त्याला मानहानिकारक काही गोष्टीला सामोरं जावं लागलं असेल आणि मग त्यानं तो हा निर्णय घेतला असेल. खरं तर त्याचा निर्णय हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला आत्ता चुकीचा वाटतोय, दुःखदायक वाटतोय, परंतु त्याचे जर आपण सुसाईड नोट आता सुहास बाबरांनी सांगितलं त्या पद्धतीने की त्याची जी सुसाईड नोट आणि त्याच्यातले ते सगळे शब्द रचना जर आपण बघितली तर त्याच्याला त्यांना एक मेसेज या निमित्तानं पुढच्या पिढीला किंवा दुसऱ्या मुलांना देतोय किंवा आपल्या पालकांना देतोय की पालकांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष न करता थोडं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. शाळेमध्ये वेळोवेळी हे असे प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत असतात, छोटे मोठ्या प्रमाणात घडत असतात, पण वेळोवेळी आपण त्याला थांबवलं पाहिजे. खरं तर सगळ्यांसाठी हा दुःखदायक आणि क्लेशदायक हा प्रकार आहे. खरं ह्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांनी द्यावी अशी नक्कीच आपण प्रार्थना करू. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्यामुळे हे घडलं आहे त्या प्रशासनाला, त्या शाळेला, तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटला याची किंमत मोजावी लागली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा त्यांची झाली पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहेत. त्यांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या परीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले सगळे जे संबंधित असतील यांच्याकडे त्यांनी पण बोललेत. आम्ही पण आमच्या परीने सगळे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या मते लवकरच या संदर्भात ठोस आणि कडक कारवाई होईल हे आशा आपण नक्कीच बाळगूया. परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता वाटत असेल, कुठेतरी मागं पुढं होत असेल तर आता जसं आपण कॅन्डल मार्च काढून इथं आलो आहे तसं आणखीन वेगळ्या प्रकारे जर ह्याची जाणीव त्यांना करून द्यायचं असेल शासनाला तर नक्की आपण सगळे मिळून करूया, एवढंच या निमित्तानं मी निवेदन करतो.
ढवळेश्वर गावचे सुपुत्र आणि आमच्या कुटुंबाचे स्नेही प्रदीप काका यांच्या चिरंजीवाच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना परवा दिवशी दिल्लीमध्ये घडली. आणि ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला वास्तवाचा विश्वास बसत नव्हता, कारण त्या मुलाची ज्यावेळेला सुसाईड नोट आपण वाचतो त्या नोटमध्ये क्लिअर कट लक्षात येते की तो मुलगा किती मॅच्युअर्ड होता. आणि अशा मॅच्युअर्ड मुलाने एवढं टोकाचं पाऊल घेणं म्हणजे निश्चित त्याला खूप मोठा त्रास त्या ठिकाणी भोगावा लागला असेल. आणि एखाद्या वैऱ्याच्यावरती सुद्धा असा प्रसंग येऊ नये असा दुर्दैवी प्रसंग प्रदीप काकांच्या कुटुंबावरती आलाय. आणि मला अत्यंत वेदनादायी, कारण एखाद्या इतक्या लहान मुलाचं अशा पद्धतीनं जाणं हे कुटुंबाला न पेलणार असतं. शौर्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपणा सर्वांची आहे. पण ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या दोघांनाही फोनवरती बोललो आणि या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्या दोषींना शिक्षा मिळाली पाहिजे या विनंती आम्ही या दोघा नेत्यांनी केली. त्या पद्धतीनं प्रदीप काकांशी त्या दोघांचे बोलणं झाले आणि तशा सूचनाही त्यांनी किंवा विनंती केंद्र सरकारला केलेली आहे. मला निश्चित आशा आहे की या शौर्याला निश्चितपणे न्याय मिळेल, कारण त्याचं बलिदान हे पुढच्या पिढीसाठी, कारण त्यानं जो त्रास भोगलाय तो त्रास पुढच्या पिढीला होऊ नये म्हणून त्यानं त्याच्या वेदना व्यक्त केल्या होत्या. त्याच्या सुसाईड नोटमध्ये एक गोष्ट तुम्ही जाणीवपूर्वक वाचा, ते वाचत त्यानं त्यातमध्ये लिहिलं होतं की माझे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका मॅच्युअर्ड मुलगा या पद्धतीला जर येत असेल, ह्या निर्णयापरत येत असेल तर निश्चितपणे त्याला खूप मोठा त्रास झाला असेल. भविष्यामध्ये असं कुठल्याही मुलाबाबतीत घडू नये यासाठी यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. मी आमच्या वतीनं जेवढं शक्य असेल तेवढी ताकद लावून ह्या दोषींच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. शौर्याच्या आत्म्यास शांती मिळाली पाहिजे. आणि खरं सगळ्यात मोठी अडचण आहे की या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना दुःख पचवणं खूप अवघड आहे. ते पचवण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ढवळेश्वर गावचे सुपुत्र आणि आमच्या कुटुंबाचे स्नेही प्रदीप काका यांच्या चिरंजीवाच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना परवा दिवशी दिल्लीमध्ये घडली. आणि ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला वास्तवाचा विश्वास बसत नव्हता, कारण त्या मुलाची ज्यावेळेला सुसाईड नोट आपण वाचतो त्या नोटमध्ये क्लिअर कट लक्षात येते की तो मुलगा किती मॅच्युअर्ड होता. आणि अशा मॅच्युअर्ड मुलाने एवढं टोकाचं पाऊल घेणं म्हणजे निश्चित त्याला खूप मोठा त्रास त्या ठिकाणी भोगावा लागला असेल. आणि एखाद्या वैऱ्याच्यावरती सुद्धा असा प्रसंग येऊ नये असा दुर्दैवी प्रसंग प्रदीप काकांच्या कुटुंबावरती आला आहे. आणि मला अत्यंत वेदनादायी, कारण एखाद्या इतक्या लहान मुलाचं अशा पद्धतीनं जाणं हे कुटुंबाला न पेलणार असतं. शौर्यला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपणा सर्वांची आहे. पण ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या दोघांनाही फोनवरती बोललो आणि या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि या सगळ्या दोषींना शिक्षा मिळाली पाहिजे या विनंती आम्ही या दोघा नेत्यांनी केली. त्या पद्धतीनं प्रदीप काकांशी त्या दोघांचेही बोलणं झाले आणि तशा सूचनाही त्यांनी किंवा विनंती केंद्र सरकारला केलेली आहे. मला निश्चित आशा आहे की या शौर्यला निश्चितपणे न्याय मिळेल, कारण त्याचं बलिदान हे पुढच्या पिढीसाठी, कारण त्यानं जो त्रास भोगला आहे तो त्रास पुढच्या पिढीला होऊ नये म्हणून त्यानं त्याच्या वेदना व्यक्त केल्या होत्या. त्याच्या सुसाईड नोटमध्ये एक गोष्ट तुम्ही जाणीवपूर्वक वाचा, ते वाचत त्यानं त्यातमध्ये लिहिलं होतं की माझे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका मॅच्युअर्ड मुलगा या पद्धतीला जर येत असेल, ह्या निर्णयापरत येत असेल तर निश्चितपणे त्याला खूप मोठा त्रास झाला असेल. भविष्यामध्ये असं कुठल्याही मुलाबाबतीत घडू नये यासाठी यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. मी आमच्या वतीनं जेवढं शक्य असेल तेवढी ताकद लावून ह्या दोषींच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. शौर्याच्या आत्म्यास शांती मिळाली पाहिजे. आणि खरं सगळ्यात मोठी अडचण आहे की या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना दुःख पचवणं खूप अवघड आहे. ते पचवण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवी एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.